नमस्कार, HR किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कुरमुरे, म्हणजे एकदम हेल्दी कुरमुरे बनवायचं आपण विचार करतो. तर आपला एकदम छोटी भूक असणार, तर आपला संध्याकाळचा नाश्ता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही त्याच्यात ऑनियन किंवा टोमॅटो टाकून पण तुम्ही भेळ बनवून त्याच्यात खाऊ शकता. तर मी ऑलिव्ह ऑइल यूज करतो. तुम्हाला जो पीनट ऑइल किंवा दुसरा कुठला ऑइल वापरायचा तर वापरू शकतो. त्याला पॅनला थोडा गरम होऊ द्या. इकडचं थोडं पाणी वगैरे ते सगळं बाहेर निघू द्या. थोडंसं 2 टीस्पून ऑलिव्ह ऑइल याच्यात टाकूया. हो, ऑलिव्ह ऑइल झाल्यानंतर तुम्हाला थोडी हिंग टाकायची तो टाकू शकता तुमच्या हिशोबाने. मी याच्यात थोडंसं हिंग टाकतो. हिंग टाकल्यानंतर याच्यात आपण करी लिव्स घेतले, ते करी लिव्स आपण टाकूया याच्यात. करी लिव्स टाकल्यानंतर आपण पीनट आहे, मी सत्यमचा पीनट वापरतो, तुम्हाला कुठला पण यूज करायचा करू शकतो. तर आणि दुसरं आपण याच्यात थोडं नटराजच्या ड्रायफ्रूट आणले मी, तुम्हाला जो ड्रायफ्रूट आणून याच्यात देऊन घेऊ शकतो. ठीक आहे. आता याला जरा 2 मिनिटं शिजवू. आपण 2 मिनिटं थोडं थोडं मध्ये मध्ये आपण ते आपलं काहीतरी स्पून किंवा काहीतरी फिरवूया याच्यात, तर तो खाली बसणार नाही, थोडं क्रिस्पी होऊ द्या. आता आपण याच्यात थोडीशी हळद, आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ त्याला. आता थोडा क्रिस्पी झालाय, आपण याच्यात कुरमुऱ्या टाकूया. याला आपण मस्त मिक्स करूया व्यवस्थित. आता आपले कुरमुरे डन झाले आहे, तर गॅस बंद करूया. आणि आज मी हा सत्यमचा एक गार्लिक चिवडा घेऊन आले. आता कुरमुरे याच्यात वतून त्याला मिक्स करून टाकूया. आता आपला रेडी झाला हेल्दी कुरमुरा. तर तुम्ही नाश्त्यात पण खाऊ शकता आणि कधी भेळ बनवून पण खाऊ शकता. आमची चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचं लाईक द्या आम्हाला. नमस्कार.